नमस्कार, कृषी कॉर्नर मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शिंदे सरकारने सुरू केलेल्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500चा लाभ दिला जातो. आतापर्यंत या योजनेचे 14 हप्ते मिळाले असून पुढील हप्त्याची प्रतीक्षा या राज्यातील महिला करत आहेत. ऑगस्ट महिन्याचा हप्ता सप्टेंबरमध्ये जमा झाल्यामुळे आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता ऑक्टोबरमध्ये मिळणार हे स्पष्ट झाले आहे. पण ऑक्टोबर महिन्यात येणाऱ्या दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून एक आणखी मोठा सकारात्मक निर्णय घेतला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. योजनेचा हप्ता जमा होण्यास होत असलेल्या विलंबाबद्दल महिलांमध्ये नाराजी आहे, कारण सर्व महिलांची kyc करणे चालू आहे. यामुळे सप्टेंबरचा हप्ताही रखडलेला आहे. एकाच वेळी पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात दोन्ही महिन्याची रक्कम येण्याची शक्यता आहे. दिवाळीची भेट. ऑक्टोबर महिन्यात दिवाळीचा मोठा सण आहे. या सणाच्या पार्श्वभूमीवर सरकारने दोन्ही महिन्याचे 1.5 + 1.5 म्हणजे 3000 एकत्रितपणे देण्याचा निर्णय घेतल्यास तो लाडक्या बहिणींनी सरकारकडून मिळालेली बाबतीची मोठी भेट ठरू शकते. महत्त्वाची सूचना, दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र देण्याबाबत सरकारकडून दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र देण्याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून लवकरच सकारात्मक निर्णय घेतला जाण्याची अपेक्षा आहे. धन्यवाद. असंच नवीन नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करून ठेवा.